लाडका भाऊ योजनेच्या घोषणेनंतर आता महाराष्ट्रातील राजकारण चांगलंच तापलंय. दरम्यान या योजनेवरून विरोधकांनी सरकारवर टीका करत गंभीर आरोप देखील केले आहेत. पाहूया त्याच संदर्भातला हा रिपोर्ट.
मुख्यमंत्र्यांचं घर चाललं का 1500 रुपये? की लाडक्या बहिणीवरती अन्याय कशा करता करताय?
आजपर्यंत तुम्ही काय दिलं? नाही घर चालत, आम्हाला कल्पना आहे 1500 रुपयामध्ये घर चालत.
यांची इज्जत महाराष्ट्रात संपली. त्यामुळं लाडकी बहीण, लाडका भाऊ, आता उद्या लाडका मामा, लाडकी मामी.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडका भाऊ योजनेची घोषणा केली आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या घोषणेनंतर राज्यातील वातावरण मात्र चांगलंच तापलंय. विरोधकांनी या योजनेवरून सरकारला धारेवर धरलं असून जोरदार हल्लाबोल केला.
आमची अशी भूमिका आहे, खरी गरज लाडक्या बहिणीला आहे. मुख्यमंत्र्यांचं घर चाललं का 1500 रुपये? तर मुख्यमंत्र्यांच्या घरातली लाडकी बहीण, लाडकी सून यांचं घर 1500 रुपयात, 6000त चालू शकतं का? तर आमची अशी भूमिका आहे की लाडक्या बहिणीवरती अन्याय कशा करता करताय? लाडक्या बहिणीलाही 10,000 रुपये द्या.
आजपर्यंत तुम्ही काय दिलंय? नाही घर चालत, आम्हाला कल्पना आहे 1500 रुपयामध्ये घर चालत नाही. एक मदत, एक सहकार्य करायची भावना या सरकारने ठेवलेली आहे. परंतु याचं झालंय कसं की नाचता येईना अंगण वाकडं. तुम्ही का केलं नाही? प्रश्न आमचा हा आहे, तुम्हाला का सुचलं नाही? आम्ही बहिणीला दिलंय, भावाला देतोय, सर्वांना देतोय, पण तुम्हाला का सुचलं नाही?
हे यांना सपाटून मार खायला लागला. यांची इज्जत महाराष्ट्रात संपली आहे. इज्जत कवडीची राहिली नाही. त्यामुळं लाडकी बहीण, लाडका भाऊ, आता उद्या लाडका मामा, लाडकी मामी, लाडका सासू, लाडका सासरा हे आणतील आणि महाराष्ट्राच्या जनतेला फिरवत राहतील. यामध्ये फार काही निघणार नाही. महाराष्ट्र खड्ड्यात घातलाय, कर्जातून बाजारी करून कर्ज सत्यानाश करून ठेवलाय.
लाडका भाऊ योजनेनंतर विरोधकांनी राज्य सरकारवर आरोप केले. सरकारकडून तरुणांची फसवणूक सुरू असल्याचा आरोप ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी केला आहे. तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर योजनेची घोषणा केल्याचं म्हणत आदित्य ठाकरे यांनी देखील सरकारवर टीका केली आहे.
मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली लाडका भाऊ योजना म्हणजे निव्वळ तरुणांची फसवणूक आहे. ही योजना या महाराष्ट्र सरकारमध्ये आधीपासून 1974 पासून सुरू आहे. त्यामुळे मी महाराष्ट्रातील तरुणांना आवाहन करेल की या योजनेला फसू नका.
किती काही लाडका आणायला गेलं तरी त्यांना लाडकं हे निवडणूकच असतात. हा सगळा जुमला आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे जे काही काल आपण ऐकलं ते 12वी आणि डिप्लोमा होल्डरसाठी, हे सगळं त्यांच्या स्किल डेव्हलपमेंटच्या कोर्समध्ये जातील, त्यांना सरसकट नाहीये. आणि आमची मागणी हीच राहील की ओल्ड पेन्शन स्कीम त्याच धर्तीवर तुम्ही लागू केली पाहिजे. आशा वर्कर असतील, अंगणवाडी सेविका असतील, त्यांना देखील तुम्ही वाढीव हे द्या, पगार द्या, किंवा जे काही तुम्ही आतापर्यंत त्यांना मानधन देता ते वाढीव द्या. आणि मग जर 10,000 तुम्ही देऊ इच्छितात, मग महिलांना देखील तेवढंच द्या ना सरसकट.
एकीकडे विरोधकांनी योजनांवरून सरकारवर निशाणा साधलाय, मात्र दुसरीकडे सत्तेत असणारे बच्चू कडू यांनी लाडका दिव्यांग योजना सुरू करण्याची मागणी केली आहे. तर एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी देखील लाडकी बहीण लाडका भाऊ या योजनेप्रमाणेच लाडका शेतकरी योजना सुरू करण्याची मागणी केली आहे.
व्याधी पाहून.